Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi News चॅनल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीत अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शाळकरी मुलीची छेडछाड करत विनयभंग केल्याप्रकरणी आटपाडीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आकाश उर्फ करण दादासो मंडले याला आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. आटपाडी तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन असणाऱ्या शाळकरी मुलीची छेडछाड करत विनयभंग केल्याची घटना समोर आली असून याबाबत अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनुसार आरोपी आकाश उर्फ करण दादासो मंडले, राहणार बनपुरी, या आरोपीस आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मार्च 2025 ते 1 जुलै 2025 या काळात आरोपी आकाश उर्फ करण दादासो मंडले याने फिर्यादीस तू जर मला भेटायला आली नाहीस तर तू शाळेतील मुलासोबत बोलतेस असे तुझ्या मामाला खोटे सांगेन अशी धमकी दिली. त्यामुळे अल्पवयीन मुलगी अर्थात फिर्यादी मामाच्या घराजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ भेटायला गेली. यावेळी आरोपी आकाशने फिर्यादी मुलीवर जबरदस्ती करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करत विनयभंग केला आहे. या प्रकारानंतर आरोपी आकाश विरोधात आटपाडी POLICE ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आटपाडी तालुक्यामध्ये असे गुन्हेगारी प्रकार वाढू लागले असून पोलिसांचा वचक कमी झाला आहे की काय, असा प्रश्न सध्या नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.